आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात टॉप 10 घडामोडी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतंच भारत आणि रशियाला मृत अर्थव्यवस्था असं संबोधून मोठा वाद निर्माण केला होता. रशियाकडून तेल खरेदी केल्याबद्दल ट्रम्प यांनी भारतावर 25% कर आणि दंडाची घोषणा केली आहे. तर भारताने ट्रम्प यांना चोख प्रत्युत्तर देत म्हटलंय की भारत जगातील 5 मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे आणि लवकरच जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. दुसरीकडे रशियानेही ट्रम्प यांना उत्तर दिलंय. संसद भवन हल्ल्यातील दोषी अफजल गुरुला फाशीची शिक्षा देण्यास विलंब झाल्याचा आरोप करणारे गृहमंत्री अमित शहा यांचं विधान खोटं आणि विकृत असल्याचं स्पष्टीकरण काँग्रेस नेते पी चिदम्बरम यांनी गुरुवारी दिलंय. चिदम्बरम गृहमंत्री असताना अफजल गुरुला फाशीची शिक्षा देता येणार नाही असं अमित शहा यांनी राज्यसभेत म्हटलं होतं. त्याला चिदम्बरम यांनी प्रत्युत्तर दिलंय. भगवा दहशतवाद कधीच नव्हता, आताही नाही आणि भविष्यातही असणार नाहीये. भगवा दहशतवाद असा शब्द तयार करून हिंदू दहशतवादाचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न तत्कालीन UPA सरकारने केला होता, तो खोटा असल्याचं या निकालातून स्पष्ट झालंय. त्यामुळे काँग्रेसने हिंदू समाजाची माफी मागावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी समोर आणला होता. यानंतर माणिकराव कोकाटे यांनी कृषीमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी विरोधकांनी केली होती. आता माणिकराव कोकाटे यांची कृषीमंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. माणिकराव कोकाटेंकडे आता दत्तात्रय भरणे यांच्याकडे असलेलं क्रीडा आणि युवक कल्याण खात्याचा पदभार देण्यात आलाय. तर दत्तात्रय भरणे आता नवे कृषीमंत्री असणार आहेत. आता यावर रोहित पवार यांनी महायुतीला थेट इशारा दिलाय. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरणात डॉक्टर प्रांजल खेवलकर यांना छापेमारीत अटक करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये तपास सुरू आहे. दरम्यान याबाबत दररोज नवे खुलासे समोर येत आहेत. अशातच या प्रकरणामध्ये डॉक्टर प्रांजल यांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी खळबळजनक दावा केलाय. वकिलांनी केलेल्या दाव्यामुळे या रविवारच्या रेव्ह पार्टी प्रकरणाला नवा ट्विस्ट आलाय. रेव्ह पार्टी दरम्यान पोलिसांनी जप्त केलेलं कोकेन म्हणून वजन केलेला पदार्थ हा खरं तर कोकेन नव्हताच असं विजयसिंह ठोंबरे यांनी म्हटलंय. गणेशोत्सवातील डीजे साऊंडवरील बंधने सरकारने आणली नाहीयेत. इतरांना त्रास होत असल्यामुळे न्यायालयाने बंधने आणली आहेत. न्यायालयात पाठपुरवठा करून बैलगाडी शर्यतीवरील बंदी उठवली. त्याचप्रमाणे गणेशोत्सवासह महत्त्वाच्या सणांवरील बंधने उठवण्यासाठी न्यायालयात भक्कम बाजू मांडली जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशावरून महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनी टीका केली आहे. त्याचप्रमाणे महायुतीमधील शिवसेना शिंदे पक्षाच्या जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांनीही गोरंट्याल यांना सवाल केलाय. वैभववाडी कोकण रेल्वे स्टेशनवर जलद गाड्यांना थांबा मिळावा, आरक्षण खिडकी पुन्हा सुरू करावी आणि इतर प्राथमिक सोयी सुविधा पुरवाव्यात अशी प्रमुख मागण्यांसाठी कोकण रेल्वे प्रवासी संघटना वैभववाडीने रेल्वे प्रशासनाला रेल रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. अन्न प्रक्रिया क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने गुरुवारी प्रधानमंत्री किसान संपदा योजना या प्रमुख योजनेचा अर्थसंकल्पीय खर्च 1920 कोटी रुपयांनी वाढवून 6520 कोटी रुपये इतका केलाय. या आर्थिक वर्षात देण्यात येणारा वाढीव निधी 50 बहुउत्पादन अन्न विक्रीकरण केंद्र आणि 100 अन्न चाचणी प्रयोगशाळांसाठी वापरला जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात निर्णय घेण्यात आलाय. कांदिवली येथील चारकोप भागातील रस्त्यांवर जागोजागी फेकल्या जाणाऱ्या कचऱ्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना गेल्या काही दिवसांपासून दिलासा मिळालाय. सातत्याने प्राप्त होणाऱ्या तक्रारी आणि परिसरात रोगराई पसरण्याचा धोका लक्षात घेऊन महापालिकेने या परिसरात उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.